नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या पण बाहीला घोळ किंवा चुन्या येतात का? तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बाहीला घोळ किंवा चुन्या येऊ नये यासाठी आपण बाही कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर बघा, बाही उंची आहे नऊ इंच, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करणार आहे. जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच मिक्स करायचं. बघा, या इथे नऊ इंच बाही आणि यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, कारण हा आपला अस्तरचा ब्लाऊज आहे. बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण या इथे दीड इंच मिक्स करायचं आहे. तर या इथे मी दहा इंचावरती मार्किंग करून घेते. ही झाली आपली उंची. आता या इथे एक आपण लाईन आखून घेऊया. आता पहा, आपल्याला पहिल्यांदा कॅप हाईट घ्यायची आहे. या इथे बाही आपली नऊ इंच आहे, म्हणून आपण कॅप हाईट या इथे साडेतीन इंच घेणार आहे. जर या इथे सात किंवा आठ इंचाची बाही असेल तर सव्वा तीन इंच, तीन इंच घेतली तर चालते. पाच इंचापर्यंत आपण तीन कॅप हाईट घ्यायची आहे. जर चार तीन इंचाची बाही असेल तर या इथे कॅप हाईट आपण अडीच इंचाची घ्यायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. जर जशी आपली बाही उंची वाढत जाते तस तसं कॅप हाईट ही आपल्याला जास्त घ्यावी लागते, नाही तर या इथे घोळ येतो. यासाठी आपण प्रत्येक साईजनुसार ही आपल्याला कॅप हाईट किती ठेवायची हेही लक्षात ठेवावं लागतं आणि बाही उंची किती आहे हेही आपल्याला पाहावं लागतं. तर या इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग करत आहे आणि या इथे मी एक सरळ लाईन आखून घेते. तर ही झाली आपली कॅप हाईट. तर आता बघा, आपण मुंडा घेर घ्यायचा आहे, असं अंदाजे नाही मार्किंग करायचं. तर या इथे ब्लाऊज आहे माझ्याकडे, तर त्याचा मी मुंडा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, मी अशा पद्धतीने मुंडा मोजत आहे. तर या इथे सात इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. तर आपण या इथे सात इंच मार्किंग करायचं आहे. तर त्याआधी बाहीला आकार देण्यासाठी पहा, या इथे एक इंच आणि दीड इंच असं आपण मार्किंग करायचं आहे. तर या इथे पहा, आपण इथून इथून टेप या इकडे ठेवायचा आहे असा या रेषेवरती जिथे आपण कॅप हाईट घेतली आहे. तर सात इंच आपला मुंडा घेर आहे.
आणि आपण हे अर्धा इंच आतमध्ये एक मार्जिन घेतलं, ते कशासाठी, जर ब्लाऊज शिवल्यानंतर आपण कटिंग करताना हे थोडं मागं पुढं होतं तर ते हो तर ते फिटिंग करताना कपडा वर खाली होतो, म्हणून आपण हे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. जर मोठी साईज असेल तर पाऊण इंच घ्यायचं आहे. तर आता हा जो सेंटर आलेला आहे सात इंच आपण जो मुंडाघेर घेतलेला आहे तिथून असा टेप दुमडून मध्य करायचा आणि हा जो कॅप हाईट घेतलेली आहे त्याचाही आपण मध्य करायचा. तर हा आपण कशासाठी घेतो, जो आपला माशाचा आकार आहे बाही बाहीचा मागचा आणि पुढचा, यामध्ये जो माशाचा आकार तयार होतो तो एकदम परफेक्ट यावा. तो पण चांगला नाही आला तर बाहीमध्ये प्रॉब्लेम येतो. तर पहा हा सेंटर का केला, तर इथून आपण पुढचा आकार देणार आहे बाहीचा आणि मा पाठीमागच्या भागाचा आकार देण्यासाठी आपण इथून अर्धा इंच ते पाऊण इंच घ्यायचं आहे. बघ मी पाऊण इंच मार्किंग केलं. आता आकार कसे द्यायचे, तर कर्वने आपण आकार देऊन घ्यायचे. आता हा मी पाठीमागचा आकार आहे, तर हा जो पॉईंट आहे आपण घेतलेला तिथून हा आकार इथपर्यंत द्यायचा आणि हा जो एक इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तिथून हा जो आपण मध्ये केलेला आहे तिथे असा आकार घ्यायचा. झाला हा अर्धाच आकार आहे पण किती छान आला. आता इथून असा एकदम छान असा आकार द्यायचा आहे आपल्याला. तर बघा मी कर्व अशा पद्धतीने ठेवून घेतला आणि असा आकार देऊन घेतला. आला आपला बरोबर असा छान असा आकार आलेला आहे. आता या इथे पण ॲडजस्ट करावं लागतं आपल्याला. या इथे मी असा कर्व ठेवला आणि हे हा असा आकार देऊन घेतला. तर बघा मी दोन्ही आकार ह्या आतल्या पॉईंटला आणून जोडले, ह्या पॉईंटला नाही, त्यामुळे या इथे आपलं एकसारखं कपडा शिल्लक आहे, म्हणजे एकाच जागी दोन्ही साईडचे कपडे एकाच जागी राहणार, त्यामुळे वर खाली काही होणार नाही इथेपर्यंत. मग जेव्हा आपण ब्लाऊजला बाही जोडतो आणि फिटिंग करतो त्यावेळेस म्हणून कमी पडत नाही, यासाठी हा पॉईंट घ्यायचा आहे. आणि बाहीचा आकार ही बघा किती छान आलेला आहे. जर तुम्हाला काही वाटलं तर थोडा आकार असा हाताने द्यायचा, पण काही गरज पडत नाही. अशा पद्धतीने बघा एकदम आकार छान आला की कुठेही घोळ येणार नाही.
आता साडेपाच इंच दंड घेर आणि ह्या पॉईंट आपण जोडून घेऊया. आणि याच्या पुढे आता आपण मार्जिन घेणार आहे. जर तुमचं दीड असेल तर दीड घ्या, दोन असेल तर दोन घ्या. दीड आणि दीड. तर बघा बाहीचं कटिंग आपलं एकदम परफेक्ट आहे. तर या इथे साडेतीन कॅप हाईट घेतलेली आहे. इथे पाऊण इंच आहे, हा मध्य आहे एक इंच, याच्या पुढे अर्धा इंच, हे दीड इंच, इथे पण अर्धा इंच आहे, दीड इंच शिलाई मार्जिन, साडेपाच इंच आणि बाही आहे नऊ प्लस एक दहा इंच. अशा पद्धतीने बाही कटिंग करा. मी गॅरंटी देते की तुमच्या बाहीला कुठेही घोळ किंवा चुन्या येणार नाहीत. आणि कधी कधी या इथे आपल्याला स्ट्रेट न घेता थोडं या पद्धतीने तिरकं कट करावं लागतं. असे छोटे छोटे पॉईंट पण आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. तर हा झाला सेंटर आणि आता आपण हा पुढचा आकार ही कट करून घेऊया. तुम्ही या इथे पाहू शकता बाहीचा हा आकार किती मस्त आलेला आहे. अशाच पद्धतीने बाहीचे आकार यावे लागतात. हा आकार आपला एकदम व्यवस्थित कट होऊन निघाला पाहिजे. तर बघा एकदम पानाचा आकार म्हणतात तसा आपला आकार कट होऊन निघाला आहे आणि ही बाही आपली एकदम रेडी आहे. हे आहे अशी कपड्यावरती ठेवायची आणि कटिंग करायची. तर बऱ्याच जणींचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.